सोने चांदी चोरीसाठी चोरट्यांनी साधला दिवाळीचा मुहूर्त, सुट्टीचा फायदा घेत मारला डल्ला. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील डोंगरीला भागात दिवाळीच्या सुट्टीत एका घरात अज्ञात चोरट्यांनी कडी कोयंडा तोडून घरफोडी केली आहे. या घटनेत चोरट्यांनी 55,000 रुपयांची रोकड, सोन्या चांदीचे दागिने आणि एक सिल्वर कोटची गणेश मूर्ती लंपास केली आहे. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. खांडबारा बर्डीपाडा डोंगरीला येथील एका महिलेने दिवाळीच्या खरेदीसाठी जमा केलेली रोख रक्कम आणि तिचे सोन्याचे दागिने अशा मौल्यवान वस्तू चोरट्यांनी ऐन सणासुदीच्या दिवसात चोरून नेल्या आहेत. बुधवार 15 ऑक्टोबर रोजी ही चोरीची घटना घडली असल्याची माहिती मिळाली आहे. ऐन सणासुदीत झालेल्या या चोरीमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण असून ग्रामस्थांनी पोलिसांकडून चोरट्यांचा तातडीने बंदोबस्त करण्यात यावा. ऐन सणासुदीत झालेल्या या चोरीमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण असून ग्रामस्थांनी पोलिसांकडून चोरट्यांचा तातडीने बंदोबस्त करण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली आहे.
गीता गजानन सोनार. माझ्या घरी चोरी झाली आहे. कॅश होती 55,000 रुपये आणि माझ्या आईच्या हाताचे सोन्याचे कानातले होते 2 ग्रामाचे आणि फुली होती अर्ध्या ग्रामाची आणि गणपतीची मूर्ती होती सिल्वर कलरची आणि बॉडी लोशन गेले होते मोठे मोठे 3-4 डझन. तरी तो सगळा टोटल 70,000चा असेल.